नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. सातारा जिल्ह्यातील विविध प्रसिद्ध पर्यटन स्थळावर पावसाळी हंगामात वाढती गर्दी आणि संभाव्य अपघातांच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांच्या सुरक्षेसाठी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी मोठा निर्णय घेतला आहे. आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच आणि भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे त्रेसष्ट नुसार वीस जून ते एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. या आदेशानुसार अजिंक्यतारा किल्ला, ठोसेघर धबधबा, केळवली सांडवली धबधबा, वजराई धबधबा, कास पठार, बामनोली, महाबळेश्वर, पाचगणी, लिंगमळा धबधबा, त्याचबरोबर सडा वाघापूर उलटा धबधबा, रुद्रेश्वर, ओझर्डे, घाटमाथा, कास तलाव, एकीव, उरुळघाट धबधबा, शिवमंदिर धबधबा अशा ठिकाणी पर्यटकांची गर्दी राहते आणि त्या ठिकाणी काही नियमांचे पालन करणे बंधनकारक असणार आहे. यामध्ये धबधब्यांमध्ये पोहणे, प्रवाहाखाली बसणे किंवा पाण्यात उतरण्यास मनाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर धोकादायक ठिकाणी सेल्फी काढणे, चित्रीकरणास बंदी घालण्यात आलेली आहे. मद्यपान, मद्य विक्री आणि मद्याची वाहतूक व सेवनास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. वाहतुकीला अडथळा येईल असं वाहन थांबवणे किंवा अतिवेगानं वाहन चालवणे, त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणे, प्लास्टिक आणि थर्माकॉल फेकणे याला देखील मनाई करण्यात आलेली आहे. महिलांशी असभ्य वर्तन, अश्लील हावभाव आणि असं केले तर यावर कडक कारवाई करण्याचा आदेश पारित करण्यात आलेला आहे. याचबरोबर मोठ्या आवाजात डीजे वाजवण्यावर बंदी, गाणी लावण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. धरण परिसरात दुचाकी, त्याचबरोबर इतर वाहने, अत्यावश्यक सेवेची जी वाहनं आहेत ती वगळून इतर वाहने नेण्यास मनाई करण्यात आलेली आहे. यामध्ये अनेक मुद्द्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या आदेशाचं उल्लंघन केल्यास संबंधित व्यक्ती किंवा संस्थेवर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. त्यामुळं पर्यटकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीनं खबरदारी घेण्याचा आणि नियमांचं पालन करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. धन्यवाद.